नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा आजच्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
इथं मी डाळी घेतलेल्या आहेत, तर ह्या 4 डाळी आहेत. तर पाहू शकतात, ही उडीद डाळ आहे, ही मटकीची डाळ आहे, ही मूग डाळ आहे आणि ही हरभरा डाळ आहे. तर मी तुम्हाला आज सांडगे बनवून दाखवणार आहे. तर डाळी आपल्याला ह्या अजिबात भिजत घालायच्या नाहीत. तर ह्या फक्त डाळी आपल्याला सुरुवातीला धुवून घ्यायच्या आहेत आणि ह्या डाळीचं प्रमाण किती घ्यायचं, कोणती डाळ किती घ्यायची, तर मी तुम्हाला वजनी सांगते. तर इथं मी हरभरा डाळ 1 किलो घेतलेली आहे आणि ही डाळ माझी घरचीच आहे. तर पाहू शकतात बघा, एखादं थोडंसं असं डोळ वगैरे आहे तर काही फरक नाही पडत त्याला. तर 1 किलो हरभरा डाळ, अर्धा किलो मूग डाळ आहे. तर ही मूग डाळ पण माझी घरचीच आहे. इथं अर्धा किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो उडीद डाळ घेतलेली आहे. तर मी परत एकदा प्रमाण सांगते. 1 किलो हरभरा डाळ, अर्धा किलो मूग डाळ, अर्धा किलो मटकीची डाळ आणि पाव किलो उडीद डाळ. तर आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं, ह्या डाळी आपल्याला अजिबात भिजत घालायच्या नाहीत. मी अगोदर एक रेसिपी अपलोड केलेली होती, तर 1 किलो डाळीचे मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे, तर मी त्या डाळी पूर्ण जवळपास संध्याकाळी 10-11 वाजता पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या आणि पहाटे 5-6 पर्यंत त्या डाळी भिजवून घेतल्या आणि नंतर त्या डाळी पूर्ण त्यातलं पाणी वगैरे नितळून घेतलं, त्यात पाणी अजिबात ठेवलं नाही आणि त्या मिक्सरमधून काढून मी त्याचे सांडगे कसे बनवायचे तर रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर नक्कीच एकदा बघा, तर खूप छान असे ते सांडगे होतात. तर मी जी रेसिपी अगोदर अपलोड केलेली आहे तर त्या सांडगे जे बनवले आहेत तर त्याला आमच्याकडे चरप्याचे सांडगे असे म्हणतात. आणि हे जे मी आज तुम्हाला सांडगे बनवून दाखवणार आहे तर याला भरड्याचे सांडगे आमच्याकडे म्हटलं जातं. तर ह्या डाळी आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायच्या नाहीत, काही नाहीत. ह्या डाळी आपल्याला फक्त काय करायचं, ह्या डाळी पूर्ण एका ताटामध्ये घ्यायच्यात आणि पूर्ण डाळी ह्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. ह्या आता पूर्ण डाळी अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, पूर्ण डाळी एकत्र करायच्या आणि ह्या जवळपास 2 ते 3 पाण्याने आपल्याला ह्या डाळी धुवून घ्यायच्या. आणि ह्या डाळी फक्त आपल्याला काय करायचं, अर्धा तास फक्त पाण्यामध्ये थोड्या पाणी टाकून 1 ते अर्धा तासासाठी पाण्यामध्ये ठेवायच्या आणि परत त्या पाण्यातून डाळी नितळून घ्यायच्या आणि नंतर त्या डाळी आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. तर चला मग अगोदर आता ह्या डाळी आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तर मी ह्या डाळी पूर्ण धुवून घेते. तर मी ह्या पूर्ण चारी पण डाळी एका ताटामध्ये घेतल्या आहेत, मिक्स केल्या आहेत आणि ह्या आता आपल्याला धुवून घ्यायच्या. 2-3 पाण्याने खळखळ धुवून घ्यायच्या आणि जवळपास अर्धा एक तास अशाच पाण्यामध्ये ठेवायच्या.
तर इथं डाळी मी पूर्ण बघा धुवून घेतल्या, जवळपास 2-3 पाण्याने धुवून घेतल्या. कसं वरती डाळीत पाणी टाकलं की थोडंसं असं खराब पाणी निघतं, पांढरं पाणी. तर मी ते पूर्ण असं 2-3 पाण्याने खळखळ अशा ह्या डाळी धुवून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. याच्यामध्ये पाणी घालायचं आणि 1 तासासाठी आपल्याला अशा डाळी थोड्या वेळ म्हणजे 1 तास पाण्यात ठेवायच्या आहेत. आणि नंतर 1 तास झाल्यानंतर ह्या डाळी उपसायच्या आणि चाळणीने कशाने नितळून घ्यायचं याचं पाणी. आणि ह्या डाळी एक दिवस कडक उन्हामध्ये ह्या डाळी वाळवून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला ह्या भरडून आणायच्या आहेत गिरणीवरून. तर जास्त याचं बारीक पीठ करायचं नाही, तर थोडंसं असं मोठं मोठंच भरडून आणायचं असतं वडा बनवण्यासाठी. तर आता 1 तासासाठी मी ह्या अशाच डाळी पाण्यामध्ये ठेवते. आता इथे 1 तास झालेला आहे, आपण डाळी ह्या पूर्ण पाण्यामध्ये ठेवलेल्या. तर बघा याच्यामधलं पाणी सगळं असं हे झालेलं आहे या डाळीने असं डाळी भिजल्यामुळं. तर याच्यामध्ये पाणी बिलकुल काहीच राहिलं नाही आणि डाळी अशा चांगल्या भिजलेल्या आहेत. तर पाहू शकतात जवळपास 1 तास मी ह्या पाण्यामध्येच डाळी ठेवलेल्या होत्या. तर आता काय करायचं, मोठ्या एका टोपल्यात या डाळी ही डाळ पूर्ण मी ताटामध्ये किंवा मोठ्या टोपल्यात काढून घ्यायची आणि हातावर चोळून खसखस चोळून धुवायची. म्हणजे जे काही हे डाळीला असं एखादं टरकल वगैरे आहे तर ते टरकल हे बघा हे असं बाजूला निघतं. आणि जो आपण सांडगा बनवणार आहोत म्हणजे सांडगे डाळीचे, तर ते सांडगे एकदम असे कुरकुरीत असे बनतात, जास्त असे निब्बर बनत नाहीत, कडक होत नाहीत. तर आता ह्या डाळी मी चांगल्या धुवून घेते एका मोठ्या टोपल्यात ओतून आणि चाळणीत अशा नितळून नंतर आपल्याला ते काय करायचे, एका सुती कपड्यावर किंवा पॉलिथिनवर आपल्याला हे काय करायचे, डाळी फॅनच्या हवेलाच एक दिवसभर सुकवून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या भरडून आणायची आहे. तर इथं मी बघा डाळ ही आता चांगली धुवून घेतलेली आहे अशी आणि चाळणीने नितळून घेतलेली आहे. तर अशी नितळून काय करायचं, आता ही एका दुसऱ्या टोपल्यामध्ये काढून घ्यायची आणि ही आता सुकायला घालायची आहे. अशी पातळ पसरून ही सुकू घालायची फॅनच्या हवेला एक दिवस. तर मी आता अशीच ही पूर्ण डाळ धुवून घेते. तर बघा वर असं हे थोडंफार जे टरकल होतं, कारण कसं त्या घरी बनवलेल्या डाळी होत्या तर त्याला थोडंसं टरकल एखादं राहिलेलं ते बघा असं भिजल्यामुळे असं वरीत तरंगून आलेलं आहे. तर ही जशी मी डाळ धुवून घेतली आणि नितळून घेतली तसेच आता ही पण पूर्ण डाळ, आता ही डाळ मी बघा पूर्ण धुवून घेतलेली आहे आणि अशी नितळून पण घेतलेली आहे. तर चला मग आता ही आपण एखाद्या कपड्यावर ही पसरून अशी सुकायला घालूया. आता इथं मी एक मेन कापड आतरलेलं आहे आणि त्याच्यावर आता ह्या डाळी आपल्याला अशा पसरून घ्यायच्या आहेत.
तर एक दिवस मी फॅनच्या हवेलाच अशा ह्या डाळी सुकवून घेणार आहे. चांगल्या ह्या धुवून नितळून घेतलेल्या आहेत. या डाळी बघा कडक अशा वाळलेल्या आहेत. तर एक दिवस ह्या फॅनच्या हवेलाच मी वाळवून घेतल्या, तर एकदम अशा कडक अशी ही डाळ वाळलेली आहे. तर आता मी ही गिरणीमधून ही अशी भरडून आणणार आहे आणि नंतर मग आपल्याला सांडगे बनवायचे आहेत. तर चला मग आता हे एका मी पिशवीमध्ये किंवा डब्यात भरून गिरणीमधून याचा भरडा आणायचा आहे करून. आता या डाळीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, डाळी गिरणीमधून भरडून आणायच्या अगोदर याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. तुम्हाला वडा बनवताना जेवढे जिरे घालायचे आहेत तेवढे तुम्ही दळायला न्यायच्या अगोदरच काय करायचं, त्या डाळीमध्ये टाकायचे. परत ओवा पण तुम्हाला जो काय तुम्हाला जेवढा घालायचा आहे तेवढा काय करायचं, जिरे आणि ओवा डाळी या भरडून आणायच्या अगोदरच डाळीमध्ये मिक्स करायचा, जिरे ओवा, आणि नंतरच मग ते आपल्याला डाळी ह्या बारीक करून आणायच्या आहेत. तर जास्त बारीक नाही, त्याचा असा भरडा करून आणायचा आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. तर आता मी ही डाळ अशी भरडून आणणार आहे सांडगे बनवण्यासाठी. नंतर तुम्हाला जिरे आणि ओवा घालायची बिलकुल गरज नाही पीठ मळताना. तर तुम्हाला जेवढी घालायची आहे तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं जिरे ओवा घालायचं आहे तेवढं तुम्ही अगोदरच घालायचा. तर चला मग आता मी ही डाळ भरडून आणते.
इथं आपण सर्व डाळी बघा बारीक करून आणलेल्या आहेत गिरणीतून आणि त्या बारीक करून घेतलेल्या जे डाळी आहे त्याचं पीठ आहे त्यालाच भरडा पण म्हणतात. तर हे एकदम बारीक पीठ करून नाही घेतलेलं, तर थोडंसं असं मोठं असं रवाळ ठेवलेलं आहे. तर ते मी एका ताटामध्ये घेतलेलं आहे, मोठ्या ताटामध्ये. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे हळद. तर मी 2 चमचे हळद टाकते. जर तुमचं हे पीठ जर कमी असेल तर तुम्ही थोडंसंच घाला. माझं कसं 2 किलोचा सांडगा मला बनवायचा आहे, म्हणजे 2 किलोचे सांडगे बनवायचे आहेत. आणि लसणाची पेस्ट, तर लसण पण थोडासा जास्तच घालायचा, म्हणजे आपला वडा खूपच टेस्टी लागतो. तर जवळपास मी याला छोटी 1 वाटी लसण मी हा मिक्सरला बारीक करून घेतला आणि त्याची पेस्ट बनवून बघा मी तेवढा लसण घातलेला आहे. आणि चवीपुरतं लाल तिखट घालायचं आहे. तर मी जवळपास 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, 2 ते 2.5 चमचे, छोटा चमचा आहे तर त्याच्यामुळे मी जवळपास 3 चमचे घातलेला आहे. तर जर तुमचा पोहे खायचा चमचा असेल तर त्याने 2च चमचे घाला. तर आता हे आपल्याला काय करायचं, असं मिक्स करून घ्यायचं आहे. लसण, हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. तर हे मी एका उलताण्याने किंवा तुम्ही चमच्याने कशाने हे थोडंसं मिक्स करू शकतात. आणि आता घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. तर तुम्हाला किती मीठ लागतं तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. तर इथं मी मीठ घातलेलं आहे आणि परत आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं. आणि परत काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला मिश्रण हाताने असं चुरून घ्यायचं आहे, असं मिक्स करायचं आहे, हाताने मळायचं आहे. पूर्ण हे मिश्रण आपल्याला एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. हळद, मीठ, लसणाची पेस्ट घातलेली आणि याच्यामध्ये आपण जिरे आणि ओवा काय केलेलं होतं, डाळी मिक्सर आपण स्वतः म्हणजे गिरणीवरून बारीक करून आणतानीच आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या होत्या. तर पाहू शकतात बघा, हे हाताने असं आपल्याला हे मिश्रण असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मी मळलेलं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं, असं थोडंसं असं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आणि वरून आपल्याला त्याच्यावर काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं आहे. पूर्ण पीठ आपण हे मिश्रण असं मळून घेतलेलं आहे, हा भरडा असा मळून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला थोडंसं पाणी असं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तर त्याचप्रमाणे वरून आपल्याला त्या ताटात त्या पिठावरून असं पाणी थोडं थोडं सोडायचं आहे. आणि नंतर आपल्याला हे काय करायचं, एका मोठ्या ताटाने झाकून ठेवायचं आहे हे जवळपास 2 ते 3 तास. म्हणजे कसं, याच्यावर आपण पाणी कशामुळे थोडंसं घातलेलं आहे आणि हे पीठ मळल्यानंतर पाणी कशामुळे टाकलेलं आहे, तर ते वरून जर आपण पाणी टाकलं ना की जी त्या भरड्यामध्ये ज्या कण्या असतात तर त्या कण्या एकदम अशा फुगतात आणि आपला वडा जो आहे तो एकदम असा छान मस्तपैकी बनतो. आणि बघा तुम्ही, आपण वरून पाणी टाकलेलं होतं मळल्यापासून, तरी पण तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही असं म्हणताल की बघा हे मिश्रण आपलं थोडंसं घट्टच आहे. तर हो, मिश्रण आपलं थोडंसं असं घट्टसरच ठेवायचं आहे, लय पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता भरपूर अशी कोथिंबीर बारीक कट केलेली घालायची आहे. तर ही कोथिंबीर मी निसली, धुतली आणि नंतर बारीक कट करून याच्यामध्ये जवळपास बरीच मोठी कोथिंबीर घातलेली आहे. कारण कसं मी हे वड्याचं जे पीठ आहे तर याच्यामध्ये मी धन्याची पावडर म्हणजे धने बारीक करून घातलेले नव्हते, कारण मला कसं कोथिंबीरच भरपूर अशी घालायची होती, खूप मोठी. आणि नंतर परत आपल्याला मला हे पीठ थोडंसं हे मिश्रण जे आहे आपलं सांडगे बनवायचं तर ते जरा जास्त घट्टसर वाटलं म्हणून मी परत थोडंसं पाणी टाकून परत मळून घेतलं. तर इथं आपलं सांडगे बनवण्यासाठी हे पीठ तयार झालेलं आहे. तर पाहू शकतात बघा किती छानपैकी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हळदीने आणि कोथिंबीरीने बघा किती छान असं हे आपलं मिश्रण दिसत आहे. हळदीने असा पिवळा कलर आलेला आहे. आणि मी आता हे सांडगे बनवणार आहे. इथं घरामध्येच हॉलमध्ये मी हे पॉलिथिन असं टाकून घेतलेलं आहे. फॅनच्या हवेलाच मी एक दिवस हे सांडगे सुकवून घेणार आहे. तर आता आपण हे सांडगे बनवण्यासाठी घेऊया. तर इथं बघा आता आपल्याला सांडगे तोडायचे आहेत. तर मी थोडंसं हाताला असं पाणी, आपल्याला कसं हात बुडवावा लागतो पाण्यामध्ये, तर मी फुलपात्रात थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा असा आपल्याला उंडा घ्यायचा आहे, थोडंसं हे मिश्रण हातामध्ये आणि त्याचा मुटका केल्यासारखं करायचं आणि हाताने असे सांडगे थोडे थोडे आपल्याला बघा मी जसे व्हिडिओमध्ये दाखवले तसेच आपल्याला हे सांडगे तोडायचे आहेत. तर पाहू शकतात बघा किती मस्तपैकी असे आपल्याला सांडगे बनवता येतात. इथे मी बनवून दाखवते. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा बनवा. मी अगोदर एक रेसिपी अपलोड केलेली आहे सांडगे बनवण्याची मिक्स डाळीची, तर त्या रेसिपीमध्ये मी डाळी भिजवून त्यालाच आमच्याकडे चरप्याच्या वड्या किंवा चरप्याचे सांडगे असे म्हणतात. आणि आज जी मी रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे तर या सांडग्याला आमच्याकडे भरड्याचे सांडगे किंवा भरड्याचा वडा असा म्हटला जातो. तर तुमच्याकडे नेमके कोणत्या पद्धतीने सांडगे बनवले जातात तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि एकदा तुम्ही या पद्धतीने पण सांडगे बनवून बघा, खूपच टेस्टी लागतात. आणि ही भाजी तुम्हाला तुमच्याकडे करतात की नाही, तुमच्याकडे काही वेगळी पद्धत आहे की काही सांडगे बनवण्याची, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने सांडगे बनवतात तर ते पण मला सांगा. तर बघा इथं किती छानपैकी आपले सांडगे इथं होत आहेत, तर खूपच असे आकर्षक दिसतात. आणि हळदीने बघा किती कलर सुंदर असा आलेला आहे. आणि हे सांडगे मी एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे आणि नंतर 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हे वाळवून घेणार आहे. म्हणजे कसं वर्षभर, 1 वर्ष 2 वर्ष हे आपले जे सांडगे असतात तर याला अजिबात जाळी लागत नाही, काही नाही. तर आता मी जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्याच प्रकारे मी आता हे पूर्ण मिश्रणाचे सांडगे तोडून घेणार आहे, बनवून घेणार आहे. तर इथं आपले सगळे सांडगे बनवून तयार झालेले आहेत. तर पाहू शकतात बघा 2 किलो मिक्स डाळीचे बघा किती भरपूर असे सांडगे होतात.
जर तुम्हाला थोड्या 1 किलो अर्धा किलो डाळीचे जरी करायचे असतील तरी पण तुम्ही करू शकतात. तर पाहू शकतात बघा इथं सांडगे आपले वाळवून कडकडीत उन्हामध्ये वाळवून तयार झालेले आहेत आणि 2 किलो डाळीचे अख्खं मोठं एक स्टीलचं टोपलं भरून सांडगे इथं तयार झालेले आहेत. फक्त याचा कलर जरा थोडासा असा काळसर तुम्हाला दिसत असेल, तर एवढा पण काळसर नाही, पण जसे आपण डाळी भिजवून करतो तर त्याचा जसा कलर राहतो तर तसा या सांडग्याचा कलर नाही दिसत, तर त्या जरा थोड्या आकर्षक दिसतात. चवीला पण ती पण वड्याची भाजी आणि ही पण वड्याची भाजी सेम तशीच लागते. फक्त करण्याची पद्धत कशी, कोणाला कोणती सोपी वाटते, कोणाला कोणती सोपी वाटते. तर मी तुमच्याशी दोन्ही पण रेसिपी शेअर केलेली आहे, दोन्ही पद्धती. तर रेसिपी माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.